इच्छा आहे तेवढं मागून घ्या.
फुल आपण काय ठेवायचे भाऊ हजार?
हा. बरं, घ्यायचे कितीला?
ते शहाऐंशी हजार
एक एकोणतीसला ठेवू.
मला पोते गाडी खर्च आहे, पाच हजार भाडं आहे.
अरे वीस हजार रुपये कमवायचे वासरांमध्ये, कमी नाही कमवायचे.
एवढी एक एक जोडी
हा.
असं थोडी कपडे घालून.
एक एक कानला विकायचे, कपड्यांचा हिशोब नाही राहतो. मा कपडे पहा, अर्धेच कपडे मग.
ठीक आहे, तू शासनाला चालू आहे, मला काही टेन्शन नाही.
मग? बोला.
बरोबर मागून घेतो. देऊन टाक.
असं बोलल्यावर नाही होतं मग, असं बोलल्यावर नाही होत.
द्यायचे.
हा.
नव्वदला देतो, देतो.
एक अठ्ठावीस ला ठेवायचे.
नव्वदला देतो.
ठेवायचे किती ते बोला.
नव्वदला.
ठेवायचे किती ते बोला.
ठेवायचे बोल.
किती अंतर राहिला?
नव्वद हजार रुपयाला मागून आले शेट ते.
नव्वदला कोणतं गाव तुमचं?
हा.
तोंडाचे गोटा.
दोंडाईच्या. बरं, तुम्ही किती बोलले?
हो. मी त्यांना एक अठ्ठावीस सांगितले.
एक अठ्ठावीस, नव्वद द्या बरं हात.
काका, एक रुपये वाढणार नाही आता.
अरे नव्वदचा आकडा बरोबर नाहीये.
देऊ नका, घाबरू नका दादा.
फक्त वासरं चांगले, जर घ्यायचे असेल तर हिशोबाने मागा.
हा.
घ्यायचे त्याच्याकरता मागले काका मी.
बरं सोडा हात, सोडा. बरं हात सोडा ना.
ते
बरं अरे हात द्या ना, हात द्या. नाव सांगा तुमचं, नाव घेतलं का यांचं?
पंकज हिम्मत गोसावी गोटा.
पंकज हिम्मत गोसावी या- बरोबर.
पंकज हिम्मत गोसावी, गोटाना, तालुका नंदुरबार जिल्हा.
या शेट इकडं.
बरं, त्यांचे एक लाख अठ्ठावीस कोटे आणि एक लाख कोटे, हे ब्याण्णव हजार रुपयाचे वासरं द्या, जाऊ द्या.
नाही होत, नाही होत शेट, ब्याण्णव पंच्याण्णव हजार रुपयाला घ्यायला नाही दादा वासर.
मारा थाप. नाही बरोबर नाही ते मागताय हे वासरं दोघं नव्वद हजारला मागताय ते.
बघा.
हा हा
ब्याण्णव पंच्याण्णव ला
हा,
अन्वर शेठ यांचं आगमन
घ्यायला नाही वासर.
नमस्कार नमस्कार.
झाले. नमस्कार नमस्कार.
द्या नोट. बोला, या इकडे. झलक घ्या वासरांची, झलक घ्या पुढं.
या इकडे. चला.
या झलक घ्या. काकडे दाखव, काकडे दाखव. या झलक. बस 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 बस. या इकडे बोला. या शेठ, छोटू शेठ, या इकडे या.
हा द्या रे, कुठे ते घोटाण्याचे?
या भाऊ इकडे या. बस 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 बस. कोण आहे घेणार आहे?
ये भाऊ ते.
हा मालक मी जोडीदार भाऊ.
असं आहे का? बरं, किती सांगितले तू? किती सांगितले?
त्यांना एक लाख अठ्ठावीस हजार रुपये सांगितले.
बरं, वासर आहे ना असे धरा.
सांगायला का एक लाख एकावन्न सांगितले होते आपण.
हे कशाला बांधलं रे? सोड खाली,
खालती जाय, खालती जाय आणि दुसरं पोरगा पाय बरं का.
सोडून टाक.
हा तो नाही म्हणतो.
बरं बोला, चला काय सांगितलं त्यांनी?
अरे तो पोरगा नाही म्हणतो यायला.
नव्वदला मागून घेतले काका आम्ही.
बरं, किती रुपयाला घ्यायचे बोला बरं, चला बरं.
हा घ्यायचेच मागून घेतले काका,
तो दुसरी गेलाय कामाला, दुसरी कामाला गेलाय.
बरं बोला, फायनल बोला.
डायरेक्ट घ्यायसाठी फायनल सांगितलं.
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
थांब, व्यवहार चालू आहे, दुसरा माणूस तो नाही येणार तो.
बहुनीच्या टायमाला वासर एक शिक्क एक जात आहे, फक्त क्वालिटी आहे. फक्त असं मागा नेमन ठेप्यावर मागा, वासरच देणार तुम्हाला.
ते प्यारच मागितलंय काका.
ज्यांनी हात बांधलेले असतील हात सोडून द्या प्लीज करून. बरं बोला बरं दादा,
ते प्यार मागितलंय दादा, बस नाव घेऊन आलेलो आहे.
कोणतं गाव तुमचं?
आम्ही दोंडाच्या जवळचे, गाव गोटा.
दोंडावच्या आलेले आपल्या नावावर वापस नाही.
दोंडाईच्या वरून आले.
बरोबर बरोबर.
नव्वद हजारला मागताय, एक लाख अठ्ठावीस सांगितलेले का?
हो, एक लाख अठ्ठावीस हजार रुपये सांगितले
एक लाख अठ्ठावीस सांगितले.
बरं, एक सव्वा लाखाला.
त्यांना.
बरं, किती रुपयाला घेता दादा?
आमची जेवढी भूक होती तेवढी मागून घेतली काका, याच्या पुढे भूक.
बरं, एक शब्द बोला व्यवस्थित, देणार वासर तुम्हाला.
हा मग अरे भाऊ मग मग
बर बोला बरं,
जेवढी बुक होतं तेवढी मागितली. आता
इतक्या रुपयाला घ्यायचे असं बोला.
तेवढ्या रुपयाला त्या भाऊन सांगितलं तेवढं
हे तर कवांचं चालू आहे हो. वासरं घ्यायचे असेल तसं ठेप्यावर सांगा.
घ्यायचे जे
हा हलके वासरं जाऊ का तुम्हाला?
घ्या पुढे घ्या, पुढे घ्या वासरा घ्या, पुढे घ्या.
पुढे गेले वासर ते फोन दोन मिनिटं ठेव.
ते बंद कर, जाऊ दे वासरा, जाऊ दे. अरे एक शिक्का एक जात आहे, आहे का मार्केटमध्ये असे वासर? एक जातीवंत वासर आहे का?
एक नंबर आहे यार, एक नंबर जोडे.
आवळे जावळे आवळे जावळे. पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या वासर, पुढे घ्या. अकल पुढे अकल, विकास तिकडून तो वासरू अकल ते. हा असे उभे राहले.
हा बस बस बस, जाऊ दे. हे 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 करंट नाहीये.
मारा श्याम्या, मारा मारा श्याम्या, मारा वासरांना. आपरे मारा पटापट श्याम्या. हे सुनील
आण लवकर.
आपरे इकडे वा, इकडे वा.
असे का रे
दादा धरण कोणतं गाव तुमचं?
दोंडाईचा.
दोंडावच्याहून आलेले आहे.
बरोबर बरोबर.
आपल्या नावावर नावावर आल्यावर वापस नाही.
नाही.
त्यांनी मागितले नव्वद ब्याण्णव हजाराला वासरं मागितलेले, त्यांना सव्वा लाख सांगितलेले.
बरोबर आहे. बरोबर.
आपल्या नावावर आल्यावर गिऱ्हाईकाला वापस नाही, फक्त ठेप्यावर बोला, नाही तर नाहीला औषध नाही.
अजिबात नाही. नाही. बरोबर.
मागू द्या, किती कमी मागू द्या, कमी मागणाराच घेतो.
घेतो. बरोबर.
नमस्कार दा, काय चालू आहे? हे आमचे जुने मित्र नेहरू दादा गोंडगावचे.
असं आहे. बरोबर. गोंडगावचे.
मागच्या पंधरवाड्याला नाही, मागच्या दीड महिना झाला त्यांना जोडी दिली होती आपण.
जोडी दिली होती. बरोबर बरोबर
दीड दोन महिने झाले, सव्वा लाखाला जोडी दिली होती त्यांना.
बरोबर
एक नंबर जोडी निघली दादा. कशी जोडी?
एकच नंबर.
हा सहा सात आठ वासरं दिली ते, आणि त्यांच्या भावासाठी या वासरांसाठी आलेले ते.
बरोबर बरोबर. आलेले आहेत ते.
आता यांचं झालं का नंतर त्यांना पाहू.
त्यांना पाहू आपण. बरोबर.
वस्तू मारा मागून फोकस मारा वासरांना.
मोकळे सोडा वासर, अशी धरा
एक नंबर जोडी मित्रांनो, बघू शकता आपण या ठिकाणी.
हा बस असे धरा, सारखा बाजूला थोडं बाजूला. आपरे आपरे आपरे
बस बस बस.
आप आप एकच नंबर फोटो आला पाहिजे.
एक नंबर,
हा एक नंबर क्वालिटीचा माल आहे.
एक नंबर सोडू येणार आहे.
दोघं दोन दोन दात बच्चे, आवळे गावळे सारखे बिलकुल, कुठं गोम नाही, बट्टा नाही, भोवरा नाही, काहीच नाही.
बरोबर. अजिबात नाही.
क्वालिटी पण एकदम चांगली आहे. नशीबवाला घेणार आहे फक्त आज.
खरी बात आहे.
आपण सव्वा दोन लाख आणि पावणे दोन लाख नाही सांगत, ते सांगायचे.
बरोबर आहे.
हा नामपूर बाजार नाही, हा चाळीसगाव बाजार आहे.
बरोबर.
हा
इथं देऊन मोकळा का देऊन दोन लाखाला नामपूरला. ए
बापरे बापरे, हळूहळू असे दूर धरून दोघं दूर धरा, जाऊ द्या वासर.
हळूहळू घे बरं असे. पुढं नाही पुढं नाही.
इकडे हा, पंच्याण्णव हजार केलेले आहे त्यांनी. आता पाहू आता काय होतं तर. पण वासरं देणार त्यांना. ते जवळ बी येत नाही ना, लांब लांब पळत आहे ते. नोट माझ्या हातात आहे, ते कुठे गेले काय माहित.
या इकडं पुढे या दादा.
या हो, या ना. मी काय नंदुरबार नाही घेतो.
त्यांचा सल्ला चालू आहे.
बरोबर.
त्यांच्या वडला वडला संग बोलू राहिले ते.
बरोबर.
बोलू द्या, बोलू द्या. सल्ला मशवरा झालाच पाहिजे.
बोलतो तोच घेतो.
सल्ला करून व्यवहार झाला ना चांगलं होतं.
बरोबर.
बरोबर बरोबर.
बोला बरं दादा.
बोललो ना हो काका,
बर, किती रुपयाला घेतो दादा?
नव्वद हजारला बोललो ना.
थोडंफार काहीतरी बोलाव, देणार वासर तुम्हाला. बोला फक्त ठेप्यावर.
माझ्याकडून चहा पिऊन घ्या सगळेजण, चला.
नाही, चहा तर आपण बी पाजू दादा, चहाचा काही विषय नाही.
चहा तर आम्ही बाजू तुम्हाला. मग
हा, चहा इथं मागड वाटली
जेवढी भूक लाग होती ना तेवढं खाऊन घेतलं ना, बस झालं. याच्यापेक्षा भूक नाही का?
नाही ना. अरे हाय का वासर?
ए वासरे आहे ना, आहे ना वासरे आहे ना, भारी वासरे.
तुमले तुमले पाणी पाजवत रे आम्ही.
वासर तुम्हाला द्यायचेच, वापस नाही.
फक्त शेतकरी साठी वापर ते, तुमले नाही.
वासर द्यायचे म्हणजे द्यायचे. बोला तुम्ही फक्त.
शेतकरी साठी काही पण.
बस बोलले आम्ही नव्वद हजार देऊन टाका, बस पैसेच काढतो घ्या, बेनच पक्क घ्या, काय द्यायचे मग बेनच पक्क
बरं, फायनल बोला बरं. अरे पैसे नका दाखवू, शब्द बोला. शब्द कापी आपल्याला.
बस बेनच काढतो ना मग काय पक्कच बेन घ्या.
हा, पैसे दाखवू नका. आमच्या पुतण्याचं म्हणणं आहे पेटीला व्यवहार करा, मागू द्या. बरं, एक एकवीस ला या, इकडे या.
हो
हा, बोलू द्या, बोलू द्या.
नाही बस झालं, आमची भूक आम्हीच मागून घेतो तिकडे.
दादा, त्यांचं म्हणणं आहे पेटीला व्यवहार करा, पण पेटीला व्यवहार होत नाही.
बस नव्वद ब्याण्णव नाही केले आम्ही, नव्वदच केले आम्ही. ब्याण्णव नाही, आम्ही नव्वद केले.
त्यांनी नव्वद केलेले.
आम्ही कुणाला टाकत बी नाही आणि कुणाला चहा पाजत बी नाही. पाजलीत प्रेमात सगळ्यांना पाजली.
दादा दादा मी काय म्हणतो, आटून घेऊ नका, व्यवस्थित बोला, गोरे देणार तुम्हाला.
बोला काका. आटून नाही घेते हो, जेवढी बी भूक होती गच्च गच्च मागून घेतले ना हो काका, आटून नाही घेते आम्ही. असं नाही तो येईल तो वाढवीन तसं नाही आमचं डायरेक्ट बस.
त्यांचा शब्द तोच झाला, नव्वद आणि पंच्याण्णव. मग धन्यवाद करून नोट द्यावा लागल.
नव्वद पंच्याण्णव.
चालेल काका, काही अडचण नाही.
हा बरं, मी काय म्हणतो, दुसरे दाखवू का?
नाही, आम्हाला जे पडेल ते सौदा करतो आम्ही.
नाही नाही, हे बघा दोन मिनिटं आहे ना आपल्याकडे आहे वासरे.
आम्ही दुसरी काय बघत नाही, आम्हाला जी पटेल तीच घेणार आम्ही, बघून काय करू.
सारखं बाजूला वाटलं काढ रे वासरे, काढ रे वासरे आहे ना. एक जण या इकडं.